हा ऋतुजा, हा तू काय करायचं, तू आता इथे यायचं, दोघाला चहा द्यायचा.
सावळी ग हे सूर अरे गायकीनी मी काय पिक्चरातले हिरोनी बिरोनी नव, माझ्या लेकरावरले गाणे आहेत जात्यावरले.
ए गायकीने बस कर की, लय धरी तू गायकी. जगू की चार लोक जगायला तिकडे, सिंगर बिंगर हाय तिकडे, श्रेया घोषाल आहेत आपल्या, पुन्हा आपल्या अरिजित सिंग त्यांना जागाय.
जगू दे की मग तशा तिकडं, त्याला कोण जगू नको म्हणायला लागलंय का?
मी माणूस डाय सीन सांगायला तिला असं कसं तिचं चालूच आहे. माया माझ्या गणिनंता
हो तर
काय बोलतच गाड्या. आता लेकरावर गाणं म्हणायला लागली माझी आवडीची बायको.
हो बघा की
हो आवडीची, हो आवड लावी आणि
हा मग किती आवड लावते माझ्या संग.
मुळाचा आवी
मुळाचा चावी. लय तुम्हाला उगा उगा कळी येते बायकोला बोलले की उगा भासकानी.
आवडीचं बोलते मला. हा मग ए दाढी राखायला लावली माझ्या आवडीच्या बायकोनं.
होय.
मिशा म्हणजे मला लय मिशा आवडतात.
आता
का ग आता कसं वाटायला लागलं? हा?
दे उदाडा.
होय होय मग
मग तसंच असतंय.
काय मग? हा ये तिकडून जा.
त्याला सांगितलेलं कळतच नाही एकदा मराठी काय.
लाव रे फुल कॅमेरा लाव.
काय मला मराठी सांग.
ए इकडं नाही, असं इकडं असं असं जा माझ्यापासून सगळे तिथं थांब ना तू. ए आता आमच्यावर कॅमेरा लाव. हे आले हे दोघाला चहा देणार आणि ट्रे तिथे ठेवणार तुला. हा ट्रे, हा बरोबर.
असं पदर.
हा जा, चला रेडी. आता हा आम्ही सगळे दिसलं पाहिजे.
तुझ्या मी लावू का? आणि मी कुठं थांबू?
तू यायचं दोघाला तिथं उभारून, ह्यांना पण चहा द्यायचा आणि तिला पण चहा द्यायचा.
हा.
ओके.
जरा म्हणायचं चहा, जरा रागात ये किती पण तणतणा करेल. जरा म्हणायचं चहा प्या.
तसले काय व्हिडिओ करायचे नाही तर रागातले इकून एकाला टाचणे टोचणे तसले बोलण्याचे वाईट कसले करायचे नाही तर जी आहे ती चांगले करायचे.
हा मग कशी व्हिडिओ चालते? व्हिडिओ कसं चालते?
हा तसले बोलून का.
हा आता काहीतरी त्या माणसाला गोड दिसलं पाहिजे, हसायसारखं दिसलं पाहिजे.
हो
हे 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 करायचं का?
बाय काय वानरावर तोंड तर होत या
टोचल्या टोचल्या हे तर काय भांडणं लागलेत काय?
लागत आहे त्यांना तसं वाटतंय, तुम्हाला काय माहिती आहे.
आपल्याला जेवण करायचंय.
बरं घ्या की आता आवडता
हा हो, चालू आहे की मग त्याला सांगते ना नीट चांगलं घ्या म्हणून.
आवडतं मग आता घ्यायचं, मग आता आवडतं घ्यायचं कसं करायचं कवाशी?
मग घेतलंय की काय ही चालूच आहे की आवडतं घ्यायचं.
उठू जरा एकदा, उठू का मी?
हो उठ की.
अयो आयताव का तिथं
उठू का?
हा म्हणूनच म्हणलं
कुठं या पांढरा शिपट.
हा ए गाजा लावर चल. हा एक चल, इकडून चहा दे ह्या दोघाला.
मी कुठं थांबायचंय?
हा, या दोघाला चहा दे.
कोण आहे रे?
लागले कोणी की की कराय बाहेर.
दारच पडल आईच्या आवाजाने एखादं तिकडं तिथं.
जमा नाही का म्हणावा तुम्हाला? लय कळणी गायली का?
घोडे खेकाळ्यावर खेकाळीच मागू करायली.
कुठं थांबायचंय मी?
नाही, कडी वाजत होती.
हा
कडी वाजत होती अशी.
हा
चला बस करा.
कुठं थांबायचंय मी?
ए बाबा नो व्हिडिओ होऊ द्या माझा.
अरे तुला खबर त्याला झालं कर बनायला मग.
तुझं चालू आहे की तुमच्या दोघांचं
मग
मी आले आता
मागं?
ते आहे की बोल लेकर करायला की
चहा घेऊन.
हा
येड्यावानी.
मी चहा घेऊन आले. तुम्ही थांबायचं, मला बोलायचं.
हा घे ग चहा. चल. मी असं असं इथं यायचं, ह्या इथून चहा द्यायचा, चहा द्यायचा ह्या दोघाला, आणि तू असं वापस जायचं म्हणे करायचं घेऊन ट्रे घेऊन चल.
अहो कुठं थांबायचंय मी? हं. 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 हं.
हा रेडी, कॅमेरा रोलिंग आहे.
करते. ऍक्शन.
काय आणलं का बाय?
चहा.
काही नाही बोलायचं नाना, गपचिप चहा घ्यायचा. जास्त जर आपलं जिबाळ
डबल
लय जिबाळ लांब व्हायचं.
नाही म्हणजे मला एक सारखं तोट घाणायचं का?
तोट घालायचा नानाला.
तोंड गाऊ द्या ना सकाळ.
नाही हिथंच लगेच माझी बायको नाही पित चहा, मी पितो. पुन्हा म्हणायचं तर मला काहीतरी म्हणायचं का हो, तुम्हाला पिऊ वाटतं, मला नाही का पिऊ वाटत असं म्हण.
जमलं.
हां ये.
ना ना म्हणजे मला सिग्नल दिला बाई.
माझी बायको नाही पित.
का मला नाही का चहा पी वाटत? तुम्हालाच पी वाटतं का एकट्याला?
कट कर, काहीच बोलायचं नाही कुणाला, गपचिप.
आ ते बघ
डायरेक्ट. नानाला बोलायचं होतं तेवढं बोलायचं.
काहीतरी आगावच आहे.
नानाचं डायरेक्शन करावं लागेल ना त्यांना थोडं. त्यांचं डायरेक्शन
डायरेक्शन दाखवू का मग? डायरेक्शन दाखवू त्यांना.
हा हो,
डायरेक्शन घ्यावं लागेल ना तेवढं.
हम्म.
Cut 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 cut, थांब इथंच थांब. बघू दे मला कसं घेतलंस ते.
तुम्हाला ह्यांच्या पाठीवर पोरगी होती, त्यांना शेंडी आहे.
वहिनीला काय माहिती आहे बरं पुढचं.
तीच करायचं होतं मी. काय त्यानं फेस आणला
फसफसा इकडून इकडून.
कडी होता आल्यावानी जीव आंबवून टाकला त्यानं.
आता इकडून लावता कॅमेरा.
असं सांगायचं नीट जरा सांगायचं, समजून सांगायचं.
असं करू दाखव इकडे. हो की बसलो असा असं बरोबर इथून कट टू कट, हा व्यवस्थित प्रॉपर. लगेच तुला म्हणतो असं करू, लगेच तू नानाच्या पाया पडायचं.
तुमच्याकडे Roll camera action.
हां, माझ्याकडे रे जाऊ.
इथं कसं करायचंय?
कट, थांब बघू दे कसं काय नाही पडत.
नाही, पाया नाही पडायचं.
चहा प्यायचा?
घरचे चहा पण गेला.
गारपीट पाण्यावर चहा
बाय बाय, काय गार्डन चहा दिलाय आलं.
तसंच असतंय ते.
आपल्या इथं आल्यावर कसा करून घेतात चहा बघा, सोयरे धायरे कसे असतात बाहेर.
सोयरे धायरे बघा इकडे.
सर सोयरे धारी आहे.
ते शिकले का नाही चालला डायलॉग कुठं?
असं पाय धरून काहीतरी करायचं.
मैं झुकेगा नहीं साला म्हणायचं.